संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील शरद प्रतिभा प्रतिष्ठानच्या वतीनं विविध क्षेत्रातील आठ कर्तृत्ववान महिलांसाठी शारदाई सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूरच्या शरद प्रतिभा प्रतिष्ठानच्या वतीनं विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान आठ महिलांचा शारदाई सन्मान सोहळा डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते तर माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी ज्येष्ठ नेते तथा प्रतिष्ठानचे निमंत्रक महेश गादेकर, माजी महापौर मनोहर सपाटे, भारत जाधव, शंकर पाटील, नलिनी चंदेले, सुनीता रोटे, प्रतीक्षा चव्हाण, लता फुटाणे, विलास लोकरे, राम साठे, गोवर्धन सुंचू, प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत बाबर, सचिव दीपक राजगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना नरसय्या आडम मास्तर म्हणाले की पुरोगामी महाराष्ट्रातील महिलांचं योगदान महत्त्वाचं आहे. महिलांवरील अत्याचार कमी करण्यासाठी पाऊल उचलण्याची गरज आहे. देशात पन्नास टक्के महिला आहेत, मात्र त्यांचा विचार करण्यात येत नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात प्रकाश यलगुलवार यांनी शरद प्रतिभा प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. महेश गादेकर यांनी आपल्या भाषणात उपस्थित महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव केला. पवार साहेबांनी प्रत्येक क्षेत्रात महिलांना पुढे आणण्यासाठी प्रयत्न केले, महिला आरक्षण दिलं, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत असल्याचं महेश गादेकर म्हणाले. सन्मान केलेल्या महिलांनीही आपलं मनोगत याप्रसंगी व्यक्त केलं. प्रारंभी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत बाबर यांनी प्रास्ताविक करताना हा उपक्रम राबवण्यामागील उद्देश स्पष्ट केला. यावेळी समाजातील गरीब आणि गरजू विद्यार्थिनींना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला सिद्धार्थ सर्वगोड, अबुबकर सय्यद, शंतनू साळुंखे, निलेश धोत्रे, सिद्धलिंग म्हेत्रे, डॉक्टर बाबासाहेब सुलतानपुरे, सुनील माने, तम्मा पोद्दार, संजय जाबा, बिरप्पा बंडगर, लखन गावडे, सिद्धारूढ निंबाळे, मिलिंद गोरे, मुसा अत्तार, विपुल केसकर, दीपक माने, ओंकार राजगे, अमित मोतेमवार यांच्यासह नागरिक, कार्यकर्ते आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे यांनी तर आभार प्रदर्शन चंद्रकांत पवार यांनी केलं. या सोहळ्यात माढ्याच्या नगराध्यक्षा ॲडव्होकेट मिनल साठे, मंगळवेढ्याच्या उद्योजिका डॉक्टर राजलक्ष्मी गायकवाड, आहार तज्ज्ञ डॉक्टर सोनाली घोंगडे, वालचंद महाविद्यालयाच्या प्राध्यापिका doctor Vijaya Mahajan, chartered accountant doctor Neha Bhattad, माजी नगरसेविका कॉम्रेड नसीमा शेख, प्राची महिला बचत गटाच्या नीता गवळी, योग शिक्षिका अनिता कोडमूर या विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल शारदाई पुरस्कारानं सन्मान करण्यात आला.